Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Pantry. Pantryचा मराठीत अर्थ अन्न धान्य ठेवण्याची घरातील कोठी, मोठे घर, हॉटेल इत्यादीतील काच सामान, स्वयंपाकाची भांडी इत्यादी ठेवण्याची कोठी किंवा अन्नपदार्थ ठेवलेली एक छोटीशी खोली होत आहे. Pantryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Nothing was left in the pantry except some biscuits. दुसरा वाक्य आहे, This train doesn't have a pantry facility. तिसरा वाक्य आहे, A pantry adjoins the kitchen. चौथा वाक्य आहे, It was the only edible thing in the pantry.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.